दादांना जो पवारावर घात केलेला आहे ते आम्हाला पाहत नाही, डोळ्यातून अश्रू येतात. असं त्यांना करायला नाही पाहिजे होतं. आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागच हमेशा राहू. नांदवळगाव हे 100% त्यांच्या मागं आहे.
आज आपण अशा एका गावात आलो आहोत, ते गाव म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातील या चाणक्याचं गाव. राजकारणातील चाणक्य समजले जाणारे खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या थेट गावात आपण पोहोचलो आहोत, नांदवळ या गावी. पक्षफुटीनंतर आणि त्याचप्रमाणे पक्षाचे चिन्ह गेल्यानंतर त्यांचे गावकरी काय मत व्यक्त करतायत, त्यांचे गावकरी त्यांच्या सोबत आहेत का अजून कुठे, थेट आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याबरोबर. नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये मी मुकुंदराज काकडे. आपण आलो आहोत नांदवळ या गावी आणि थेट जाणून घेणार आहोत खासदार शरदचंद्रजी पवार साहेबां यांच्या गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
या गावामध्ये आता लोकसभेचं इलेक्शन लागलेलं असलं तरी पवार साहेबांच्या पाठीमागं पूर्ण गाव हे 100% राहणार आहे. बाकी कुठल्याही पक्षाचा विचार करत नाही हे गाव. पवार साहेबांनी जी आमची कामं केलेली आहेत ती अशी व्यवस्थितपणाने केलेत की आम्हाला मंदिर बांधून दिले, कॉलेज आहे 12वी सायन्सपर्यंत, इतर काही कामं केलेली आहेत. पवार साहेबांच्या ह्याच्यामुळेच कामं झालेली आहेत नांदवळ गावच्या विकासाची. तेव्हा आम्ही पवार साहेबांना या ठिकाणी नांदवळ गावच्या वतीनं मी 100% मतदान कसं होईल याची आम्ही दक्षता घेऊ आणि नांदवळला पवार साहेबांना कधीच नांदवळ गाव सोडणार नाही. एवढा मोठा 80 वर्षाचा योद्धा, याच्या पुढेही पुढं काय मांडलं ते जनतेला सगळ्या माहीत झालेलं आहे. तरीसुद्धा पवार साहेबांच्या पाठीमागे महाराष्ट्रातली बरीच जनता राहणार आहे. याची आत्ता जे या ठिकाणी फलटण कोरेगाव मतदारसंघासाठी जे उमेदवार दिलेले आहेत अभय जगताप यांना 100% कसं निवडून आणण्याचं काम आम्ही कार्यकर्ते करू. आणि 80 वर्षाचा योद्धा, चाणक्य बुद्धीचा योद्धा, असा महाराष्ट्राला परत लाभणारा योद्धा नाही. पवार साहेबांच्या पाठीमागा पूर्ण महाराष्ट्र उभा राहील. फलटण तर कोरेगाव मतदारसंघ तर कायमच उभा राहील. आणि अभय जगताप त्यांनी जे उमेदवार दिलेले आहेत त्यांना आम्ही निवडून आणण्याचं काम.
आत्तापर्यंत आम्ही दिवाळीला म्हणजे दिवाळीच्या कार्यक्रमाला काटेवाडीत दरवर्षी जात होतो.
असं असताना दादांना जो पवारावर घात केलेला आहे ते आम्हाला पाहत नाही, डोळ्यातून अश्रू येतात. असं त्यांना करायला नाही पाहिजे होतं. आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागं हमेशा राहणार. नांदवळगाव हे 100% त्यांच्या मागं आहे. माढा मतदारसंघातून जो उमेदवार दिलेला आहे पवार साहेबांना, त्यांना आम्ही 100% मतदान करणार. आणि जे आले गेले त्यांच्या पाठीमागं होते ते गेले, त्यांना जागा दाखवून देणार.
80 वर्षाचा एक लढवय्या योद्धा, ज्याचे महाराष्ट्राच नव्हे तर भारताचे राजकारण ज्यांच्या भोवती फिरते असे शरद पवार साहेब. पवार साहेबांचे मूळ गाव नांदवळ या गावचे आम्ही रहिवासी असून आम्हाला अभिमान आहे की आम्ही पवार साहेबांच्या मूळ गावचे आहे. पवार साहेबांनी नांदवळ गावात अतिशय छान असे श्री म्हातोबा जोगुबाई यांचे मंदिर बांधले. असे मंदिर भागात कोठेही नाही, असे मंदिर त्यांनी आमच्या गावाला दिले. हो, मुलांना व मुलींना कॉलेजसाठी भरपूर अशा अडचणी यायच्या, आम्हाला परगावी कॉलेजसाठी जावे लागायचे, पण पवार साहेबांनी त्याच्यावर गावातच कॉलेज बांधतो असे आम्हाला आश्वासन दिले व त्यांनी ते पूर्णही केले. जेव्हा जेव्हा गावचे लोक पवार साहेबांपाशी गेले तेव्हा त्यांनी कोणालाही नाराज न करता असे त्यांना पाहिजे ती खंबीर साथ दिली. त्याशिवाय कॉलेजसाठी निधी पाहिजे होता, ते त्यांनी मंजूर 25 लाख आम्हाला कॉलेजसाठी मंजूर करून दिले. पवार साहेबांनी आत्ताही आम्ही त्यांच्यापाशी गेलो दुष्काळ, त्यासाठी त्यांनी आम्हाला मार्ग काढणार हे आश्वासन दिले आहे. तरी त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून आमच्यासाठी अभयसिंह जगताप हा उमेदवार त्यांनी निवडला आहे. अभयसिंह जगतापांच्या मागे नांदवळचे 100% मतदान देतो हे तुम्हाला आम्ही आश्वासन देतो व त्यांच्या मागे आम्ही पण खंबीरपणे पाठीशी उभे राहणार हेही तुम्हाला सांगतो.
शरद पवारांनी जो उमेदवार दिला आहे माढाला, त्या त्या उमेदवाराच्या पाठीमागे आमचं गाव, विभाग, फलटण तालुक्यात आमचे जे लोक आहेत ते सगळे त्यांच्या पाठीमागे जाणार आहेत. त्याबद्दल कुठलीही शंका घेण्याचं काही कारण नाही. त्यांनी भारताचा विकास केला, जिल्ह्याचा केला आहे, महाराष्ट्राचा केला आहे. त्यांचा इतका विकास कुणीही आज तागायत केला नाही. जे लोक त्यांना वाईट म्हणत ते काय बरोबर नाही. तेव्हा त्यांच्या पाठीमागं त्यांच्या आमच्या गावाला भरपूर मदत केली आहे, विभागाला केली आहे, जिल्ह्याला केली आहे. यशवंतराव चव्हाणापासून त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे. तेव्हा त्यांचे कुठलीही सीट असेल त्या सीटला आमचा गावाचा, विभागाचा, जिल्ह्याचा, म्हाडाचा पाठिंबा राहील हे मी.